नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. कसे आहात सर्वजण? मजेत असाल अशी मी अपेक्षा करतो. तर आज बनवली तर्रीदार मिसळ.
आई, खूप छान झाली का मिसळ?
तर आईला विचारलं, तर आई आज काय बनवते?
आज आता मिसळ करते. आता प्रथम मी काय केलं आहे, मटकी.
तर आईने मस्त कढईमध्ये मटकी शिजत टाकलेले आहेत. तर आपण कढईमध्ये मटकी घेतलेली आहे. तर सर्व प्रोसेस तुम्हाला माहीत असेल की तर्रीदार मिसळ कशी बनवायची ती. तर हे पहा, आपण मस्त आपण जशी भाजी बनवतो दरवेळेसप्रमाणे तसेच फक्त हे पहा, टोमॅटो आणि कांदा आपण तव्यावर फ्राय करून घेणार आहोत मस्तपैकी. तर हा आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इन्स्टंट मिसळ खरेदी करायची असेल तर मी इथे प्रॉडक्ट तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील जाऊन चेक करू शकता, तिथून तुम्ही प्रॉडक्ट खरेदी करू शकता. तर हे पहा, खूप छान अशी मसाला असा मस्त असा भाजलेला आहे. तर आपण तो मिक्सरमधून मम्मी बारीक करून घेणार आहेत. तर आता आपण खोबऱ्याचे काप वेळेवर खिसून घेणार आहोत, म्हणजेच खोबऱ्याचे काप आपल्याला करायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, खोबऱ्याचे काप आपण तव्यावर टाकलेले आहेत. तर इथं आपली मटकी शिजून तयार झालेली आहे. तर हे पहा, आपण हळद टाकून मटकी शिजून घेतलेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाड मीठ टाकून घेऊया आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर हे पहा, जाड मीठ टाकल्याने तुमच्या जे मिसळ जी आहे ती मिसळीला खूपच छान अशी चव येते. तर अवश्य ट्राय करून पहा जाड मीठ. आणि हे जाड मीठ तुम्ही मिक्सरमधून बारीक केल्यानंतर तुमच्या मिक्सरच्या पात्यांची धार देखील वाढते. तर आता आपण हा जो सर्व मसाला आपण तव्यावर फ्राय करून घेतला होता तो आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून तो बारीक वाटून घेणार आहोत. तर हे पहा, तर आता सर्व मसाला वाटून झालेला आहे आणि आता ही आपण शिजलेली मटकी जी आहे ती आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला कढईमध्ये हा सर्व मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल सुटेस्तोवर आपल्याला हा मसाला फ्राय करायचा आहे. आपण जशी काल पनीरची भाजी केली होती, पनीरचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील अवश्य पहा. तर हे पहा, आपण सर्व मसाला आता फ्राय करून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण कढीपत्ता जो आहे, कढीपत्ता आपण तडतड म्हणजेच कढीपत्त्याची फोडणी देणार आहोत. तर हे पहा, कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण सर्व मसाला याच्यामध्ये टाकायचा आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. तर अवश्य ट्राय करून पहा अशा प्रकारची मटकी. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला इन्स्टंट मिसळ खरेदी करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं प्रॉडक्ट दिलेलं आहे, तर अवश्य जाऊन चेक करा. तर हे पहा, वरतून आपण शेंगदाणे देखील याच्यामध्येच टाकणार आहोत. मग शेंगदाणे याच्यामध्ये चांगले मुरले की छान अशी शेंगदाण्यांना देखील अशी चव येते.
तर अशा प्रकारे आपली छान अशी तर्रीदार मिसळ बनवून तयार आहे. तर हे पहा, सर्वजण या खायला मिसळ. तर अशा प्रकारे एकदा मिसळ अवश्य करून पहा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तर आता आपण आपल्या स्वामी महाराजांना दाखवणार आहोत. तर त्याआधी हे पहा, आपण असे छोट्याशा बादलीमध्ये मिसळ काढून घेतलेली आहे आणि तर आता आई सर्विंग करू राहिली. तर सर्विंग केल्यानंतर हे पहा, आपण मस्त छान असे पापड तळून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे आणि आपण पावाची जागा बदललेली आहे. तर पाव आणि आता मस्त छान पापड, मस्त रविवारचा बेत खूप छान झालेला आहे. आणि तर अवश्य पहा. तर बघा तुम्ही, आई तयारी करू राहिली.
खूप छान अशी मिसळ झालेली आहे. तुम्ही प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, ही एक रिक्वेस्ट. तर हे पहा, खूप छान अशी तर्री टाकलेली आहे. आता मी टेस्ट करून बघतोय, या खायला.